हा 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 पाहिजे ना.
तर बघा, ज्यावेळेस हा फणा आपला असा काढतो त्यावेळेस. नमस्कार, बघा तुम्ही पाहतात YouTube channel snake girl Pratibha Thakare. आता आपण सध्या कळंबा या गावामधून मध्ये आलोय. तर तिथून त्यांनी सांगितलं होतं आपल्याला की शेतात कॉल आहे, तर त्या कॉलसाठी आपण जाते. एक जण आहे की त्या वावरामध्ये आपल्याला शेतामध्ये आपल्याला घेऊन जाते. तर तिथं त्यांनी पाहिलेलं आहे, साप पाहिला पाहिलेला आहे पैपामध्ये. तर बघूया तिथे जाऊन तो कोणता साप आहे, त्याला व्यवस्थितपणे आपण रेस्क्यू करण्याचा प्रयत्न सुद्धा करूया. आता शेतकरी आहे, शेतात काम चालू झाले झालेले आहेत, फवारणी वगैरे, त्यावेळेस त्यांना तो दिसला असणार आहे रस्ता व्यवस्थित. तर बघा आपण त्या स्पॉटवर पोहोचलोय. छोटंसं शेड बांधलेलं आहे त्यांनी शेता शेतामध्ये, आपल्याला दुरूनच दिसते. आणि आज आपल्यासोबत वाडेगावचे सर्पमित्र प्रमोद रोहन गारबी आहे, तेही आज आपल्यासोबतच आहेत कॉल रेस्क्यू करण्यासाठी. लक्ष ठेवून पण आहेत बघा, तिथं लोक दिसताय आपल्याला, दोन तीन जण आहेत तिथं लक्ष ठेवून, पाहू शकताय तुम्ही. चला आपण पाहूया आता साप. धरा. शेतामध्ये शेड बांधून टाकलंय. हा कुठे आहे
वरच होता आता, लोक वरच होता तो. आता सध्या काय दिसून नाही राहिला.
पाईपात? म्हणजे असं पाईप वगैरे माहिती आहे का कोणता आहे?
इथं इथं अंदर नाही आहे सध्या पाईप.
अच्छा, अंदर नाही त्याच्यात आहे का?
हा,
मधात म्हणजे हे दोन पाईप वरच होता.
हा जोरजोऱ्यान म्हटलं हे कर देतो.
आवाज करते.
हाव, काहीच नाही, हे चार पाच पाईपच खाली आहे फक्त.
हा, हे खाली.
बस इथं.
हम्म, खाली जायला ते बुजून दे पहिले, गोटा गिटा टाक.
हा ह्या या या पाईपाच्या वर.
या पाईप खाली या.
या हा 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 पाईप आहे ना हा.
Sorry sorry sorry. चला आपण त्याला मोकळे करू. दोन पाहिजे होते का तुम्ही?
हा फक्त तोडत दिसलं आम्हाला.
असं नाही, ते बोलताय ना दुसरा असं म्हणा.
नाही असा पुस्कांड्या केल्या म्हटलं, अर्धा घंटा म्हटलं अंगाची काठीनेच गेले मला.
हां हां.
हाच होता का अजून आहे दुसरा?
हाच होता
याला हसू शकतो ते नाही सांगत, पण एकच दिसला त्याच्या.
एक दिसला फक्त आम्हाला.
तर बघा आपण हा व्यवस्थितपणे तिथून रेस्क्यू केलेला आहे. शेताचे काम चालू आहे. तर आता हे नाग काय म्हणताय ना, नाही नाही डवरा मारणं चालू आहे.
सोयाबीन
तर त्यांचे नळे ज्यावेळेस बुजवता आणि पाणी वाढते त्यावेळेस हे आपल्या लपण्यासाठी जागा शोधता. लपण्यासाठी त्यांनी अतिउत्तम जागा शोधलेली होती. तर बघा सात फुटापर्यंत वाढणारा हा साप आहे. या प्रमोद दादा रेस्क्यू केलेला आहे व्यवस्थितपणे. सात फुटापर्यंत एरिया वाईज याच्या हालत वाढते किंवा लांबी अधिकतम लांबी त्याची साठ फूट आहे, पण एवढा नाही, कमी जास्त हा होत असते. तर कलरमध्ये त्याचे थोडंफार कधी हलका कलर येते तर कधी डार्क काळा असा येते. एरिया वाईज कलर त्याचा चेंज हा राहू शकतोय. तर बघा याला मराठीमध्ये नाग, इंग्लिशमध्ये स्पेक्टिकल कोबरा आणि वैज्ञानिक लोक टाझा नाजा नावाने ओळखतात.
खोबरा.
ज्या नागपंचमीच्या दिवशी ज्या सापाची पूजा होते हाच तो साप आहे.
हम्म.
परंतु त्या सापाची पूजा करताना लोक त्याला दूध पाजतात.
असं.
तर हा दूध वगैरे काही पित नाही, हा मांसाहारी आहे.
हं.
तर कुत बेडूक, छोटे मोठे उंदीर, पक्षी हे खात असतोय तो, मांसाहारी पूर्ण.
हां, उंदीर
तर बघा ज्यावेळेस हा फणा आपला असा काढते त्यावेळेस स्वतःला मोठा दाखवण्याचा तो प्रयत्न करते.
घे ना तो मोबाईलमध्ये दाखवा, पोट्ट्याला दाखवायला घे ना आपल्या.
हो काढला.
हं. नागेश घेतला काय?
हा घेतला ना.
Gas stand gas stand
Anil दाखवायला, अनिल वायन कशी करते. तो मला काही करत नाही का
बघू तुम्ही आले बघ.
सर्वजण मागं फोटो घेऊ या प्रमोद दादा.
फोटो घेऊन.
ये रे इकडे इकडे.
उभी शूटिंग कोणी घेतलेली आहे? स्नॅप पाहिला?
या रूमने डोवरे
काती आहे.
नाही खाती स्किनच तशी आहे.
ये ना रे.
माती आहे मला वाटतं का?
खालून पांढरा दिसते, वरून
नाही नाही माती आहे नाही.
अभ्यास नाही केला.
नाही, तसं काही नाही राहत. एवढा अभ्यास चेक करावा लागतो.
नाही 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 बरोबर नाही
तसं नाही समजत दादा, तसं नाही समजत.
कशाला अभ्यास करला शास्त्रज्ञ लोक.
हम्म.
नाही पण काती येलो असल्यावरच तो असा म्हणजे पांढरा तर पांढरा
काती वगैरे काही येईल नाही तो.
असं अटी सात आठ उं उंदीर होते तडी.
आताही उंदीर गेला.
वांग.
हम्म.
हा, तर त्या उंदीराच्यानंच तो हाती लागला.
हां नाही नाही हा कळ कळवा पहिले उचला लागते अटून आता, नाही तर ते नाही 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 आता त्याचं म्हणणं आहे की नाही
हा.
हम्म.
निंबूच्यानं जास्त येतात ते.
नाही
आमची वगार मेली हो.
तेच म्हणते दिसून नाही राहिले.
हां
थोडीशी खूप शूटिंग घ्या दादा. त्यांचा मोबाईल घ्या नाही पण चोपा मोबाईल द्या.
बाय बस तेच पोस्ट आहे.
पाहिलं पाहिलं.
मी भाऊ डायरेक्ट कुठे पळत गेलो तिकडे.
हां
आता तो उडी मारते.
स्वतःला मोठं दाखवते बस, बाकी काही नाही.
हो हो ते म्हणजे तुमची कमाल आहे ना, नाहीतर
गजांबाची
खायले काय
गजांबाची इच्छा आहे.
हो
आमच्या एरियात मॅडम हे कोबरा आणि घोणस नाही निघत.
हो का?
हो.
चला आपण व्यवस्थित आता याला बॅगिंग करूया. बॅग लावून द्या, तीच बॅग लावतात प्रमोद दादा.
हां तुम्ही ऐकलं तिथं नेता का?
मला काय करावं लागते
<laughs> तुमच्यापासून दूर नेतो आम्ही
नाही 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 ते
बस.
आता त्याला फक्त.
जंगलातच आम्ही जंगलात जंगलात
नाही नाही अकोल्याला पाठवतात नाही काय की नाही नाही अकोल्यात म्हणजे कोणी म्हणणं आहे की बा अकोल्याला नेतात त्या ह्याच्यात कृषी विद्यापीठ म्हणजे
नाही, आम्ही पातूरला सोडतो. नाही नाही नाही, आम्ही असं कळत मध्ये नाही ठेवतो त्याला.
काय
आम्ही असं निसर्गात
आता तो मा या मनाखेडचे पोट्टे होते ना दोघं जण,
अटी फाटून आपली.
कायचे काय करते रे तो, काही तुम्ही काय करू शकत नाही.
गजांबा तरी म्हणा आम्ही सरप पकडतो.
पायवर ते तसेच उभे आहेत ते.
आता आम्ही तर रात्री रात्र दिवस आहो बावाटी. हां
जाऊन घ्या.
तुमचे मित्र आहेत
त्या कळव्याच्यानंच आहे तर हे
पाहिजे का रे कोणाला फुकट?
पाहिजा दुसरा पायदा दुसरा गिसरा असला तर खाले
काय?
फुकट काय आले त्या कुठेवाल्याचा फोन लावून त्याला तरी घेऊन जाऊ करून टाकू ते.
हा फोटो काढून काय ना काढणं.
त्याला एनर्जी लागत असेल का रे तुला?
हम्म, तेच ना ते फन फन.
काय नाही का? हा
ते पहिले तुम्हाला घे.
पहा व्यवस्थितपणे आपण आता याला बॅगिंग करणार आहे.
जायला आणि ते
शेत चांगलं आहे म्हणा.
हा, शेताचं रक्षण करतो म्हणते बाई.
हवेतच पाहिजे त्याला.
हो बरोबर आहे ना ताई.
हम्म.
आता हे कसं आहे हे ऐकत नाही त्या पोर पोरात, नाहीतर म्हणजे
एखाद्या महिन्या अगोदर आज असेल की कोणी तो गवतच डायरेक्ट रोटर मारून टाकला त्याला.
ते उभं राहते तिकडे. हो बरं.
खतरनाक होय की नाही? याच्यातून काही समजा त्याचा विष गिश काही होत नाही ना.
तोंड नाही चावू शकते. आपण जर असा वर हात लावला, इथं त्याचं तोंड आहे,
हा
हम्म.
असं जर हात लावला तर मग तो तर चावणारच आहे आपल्याला, नाही का?
लावणारच आहे हो.
तेवढी काळजी मग आपण घ्यायची.
आणि समजा बाय चान्स जर चावला तर मग?
<laughs> यायले काय
आहे दवाखाने आपल्यासाठी.
आता दोन मिनिटं.
बाबा ते कमाल आहे बाबा तुमची. आम म्हटलं अर्धा होईल असं लय गेलं तिकडे चाळीस फूट सरपाच्या उसळला अंगावर.
तो कसं आहे, डायरेक्ट अंगावर येत नाही. तुम्ही जर त्याच्या शेपटी बिपटीवर जर पाय ठेवला,
तुम्हाला हुशार करून देतो की मी इथं आहो बाई पाहायचा.
हा हा.
हा तुम्ही शेपटी बिपटीवर पाय ठेवशाल तर मग तो मात्र तो चालेल.
एक काळा आहे पण आता एक काळा आहे अजून.
हा, ते तुम्हीच पकडता आता. तो तुम्ही दोन्ही पकडता.
तो तो आपल्या पकडा लागते.
म्हणजे याच्यापेक्षा मोठा आहे म्हणा.
पकडला तो, हातात सुटला आणि तो तो निघला पोय. मग त्यामागे पहिला काही गेलं नाही.
नाही ते मनातर्फे सांगत बा म्हणत की आम्ही तिकडे नेतो पकडा.
तर बघा, आपण व्यवस्थितपणे हा साप रेस्क्यू केलेला आहे इथून आणि आता आपण याला योग्य त्याच्या तो पर्यावरण असेल तिथं आपण त्याला मुक्त सुद्धा करणार आहोत. आणि धन्यवाद. कुणी फोन केला होता? नाव काय?
ऋषिकेश उगले.
हा, ऋषिकेश उगले यांचे वावर आहे काय?
नाही, वावर माझा आहे.
नाही नाही, वावर नाही.
मी फोन लावला, तुमचा नंबर नव्हता.
वावर तुमचं आहे? अच्छा अच्छा, हा तुमचं नाव सांगा.
मी दिगंबर भालतिळक आहे.
हे बघा, दिगंबर भालतिलक यांनी जरा ते ऋषिकेश उगले यांना फोन लावला तरी यांच्या मनामध्ये एक वाचवण्याची भावना होती साप सापाला, तर यांच्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि ऋषी दादांसाठी त्यांच्यासाठी खूप खूप धन्यवाद. अशीच अजून साप वाचवत राहा, आपल्या निसर्गसृष्टीसाठी खूप उपयोगाचे, समतोल राखण्यासाठी हे खूप महत्वाचे साप आहेत. तर धन्यवाद तुमच्यासाठी सर्वांसाठी. आणि त्याला योग्य त्या पर्यावरणामध्ये आम्ही व्यवस्थितपणे मुक्त करू, त्याचा व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या.
काही नाही ते
युट्यूब.
बघा, हा साप सुद्धा विषारी आहे. चार मुख्य विषारी सापांपैकी एक विषारी साप, याला सुद्धा आपण पर्यावरणामध्ये मुक्त करणार आहोत. बघा, अशीच अजून तुम्ही आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, सापाबद्दलची माहिती घेण्यासाठी आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.